नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट MBBS कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ काय राहू शकतो, विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत शासकीय MBBS कॉलेजमध्ये यावर्षी प्रवेश मिळेल, ही माहिती घेणार आहोत. यापूर्वी आपण ऑल इंडिया रँकनुसार जो काही गव्हर्मेंट MBBSचा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो ती माहिती घेतलेली होती. परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आणि पालक आहेत की त्यांना ह्या ज्या टेक्निकल टर्म्स आहेत, all India rank, SML, category rank, या संदर्भाने तेवढी माहिती नाही. विद्यार्थी आणि पालकांना फक्त एवढं माहीत असतं की विद्यार्थ्याला इतके मार्क आलेले आहेत व या स्कोरवर ॲडमिशन मिळेल का नाही. त्यामुळे आता आपण या व्हिडिओमध्ये कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना यावर्षी किती मार्कपर्यंत गव्हर्मेंट MBBS college मिळेल ही माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेट्ससाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. जर तुमचा यावर्षी नीट 2025मध्ये स्कोर 505 ते 510 या मार्क दरम्यान येत असेल, तर तुम्हाला देखील शेवटच्या राऊंडपर्यंत महाराष्ट्रात गव्हर्मेंट MBBS college मिळू शकतं. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 505+ आहे, असे विद्यार्थी गव्हर्मेंट MBBS कॉलेजच्या अपेक्षेमध्ये थांबू शकतात. त्यानंतर जर आपण SC कॅटेगरीचा विचार केला, तर या कॅटेगरीचा जो गव्हर्मेंट MBBSचा कट ऑफ आहे तो साधारण 430+ राहण्याची शक्यता आहे. जर तुमचा नीट 2025चा स्कोर 430+ आलेला असेल, तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट MBBS college मिळेल अशी अपेक्षा तुम्ही ठेवू शकता. ओपन आणि SC कॅटेगरीनंतर आता आपण ST कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. जेही विद्यार्थी ST कॅटेगरीमध्ये येतात, या विद्यार्थ्यांना 330+ मार्कवर यावर्षी महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट MBBS college मिळू शकतं. या ठिकाणी तुम्ही हा कट ऑफ पाहून घ्या. त्यापुढे आता आपण VJNT या कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी VJमध्ये येतात, या विद्यार्थ्यांचा जर स्कोर 470 ते 475 या दरम्यान येत असेल, तर असे विद्यार्थी गव्हर्नमेंट MBBS college मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकतात. या संदर्भाने जी काही सविस्तर माहिती आहे ती आपल्याला SML आल्यानंतरच मिळेल. तुर्तास जेही विद्यार्थी VJNTमध्ये येतात, या विद्यार्थ्यांचा जर स्कोअर 470 प्लस येत असेल, तर असे विद्यार्थी गव्हर्नमेंट MBBS college मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकतात. त्यानंतर जर आपण NT 1 कॅटेगरीचा विचार केला, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 465 प्लस मार्कवर यावर्षी गव्हर्नमेंट MBBS college मिळू शकतं. NT 2 कॅटेगरीचा जर आपण सेफ स्कोअर पाहिला, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 490 मार्कच्या जवळपास विद्यार्थ्यांना NT 2 कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळेल. NT 3 कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण 505 मार्क प्लस राहू शकतो. जर तुमची कॅटेगरी NT 3 असेल व यावर्षी साधारण 505 प्लस मार्क तुम्हाला आलेले असतील, तर तुम्ही देखील गव्हर्नमेंट MBBS कॉलेजची अपेक्षा ठेवू शकता. VJNT कॅटेगरीनंतर आता आपण OBC आणि SEBC या कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. OBC कॅटेगरीचा कट ऑफ हा 505 प्लस मार्क राहील व जे विद्यार्थी SEBCमध्ये येतात, या विद्यार्थ्यांचे जर मार्क 500च्या जवळपास येत असतील, एक दोन मार्क खालीवरी, तर या विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रामध्ये यावर्षी गव्हर्नमेंट MBBS college मिळेल. त्यापुढे जर आपण शेवटी EWS कॅटेगरीचा विचार केला, तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण 485 प्लस राहू शकतो. जर तुमच्याकडे स्टेट EWSचं सर्टिफिकेट असेल व नीटमध्ये 485 प्लस मार्क येत असतील, तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा कॅटेगरीनुसार कट ऑफ राहू शकतो. या ठिकाणी आपण सर्व कॅटेगरीचे जे काही एक्सपेक्टेड मार्क आहेत ते पाहिलेले आहेत. जर तुमचे मार्क याच्या जवळपास येत असतील, तर तुम्ही देखील गव्हर्नमेंट MBBS college मिळेल अशी अपेक्षा ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी आहे, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये ऑनलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. सध्या आपले ऑनलाईन पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना अगदी नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, MBBS, BDS, BMS, BHMS तसेच इतर जे काही हेल्थ सायन्सचे कोर्सेस आहेत, त्या सर्व कोर्सेसच्या प्रवेशामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थी आणि पालकांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर या नंबरवर संपर्क करा. अन्यथा 7588068273 या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मॅसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सर्व माहिती व्यवस्थितरित्या दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.